मिरज आणि सांगली येथे संविधान प्रती वाटून अनोख्या पद्धतीने जयंती साजरी केली आज घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहत्तीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे तसेच राष्ट्रवादी पदाधिकारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिले दिन दलित तळागाळातील सर्वांना या संविधानातील न्याय हक्क समजावे यासाठी महादेव दबडे यांनी संविधान प्रति वाटप उपक्रम हाती घेतला आहे आज महादेव दबडे यांनी सांगली मिरज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेल्या नागरिकांना संविधान प्रतीचे वाटप करून अनोख्या पद्धतीने जयंती साजरी केली आहे युवक तालुकाध्यक्ष राजू शेख वडी तंटामुक्तीचे अध्यक्ष चंद्रकांत नाईक टाकळीचे पोलीस पाटील संजय माने बोलवाडचे उपसरपंच भाऊसो नरगच्चे विपुल झेंडे सतीश नाईक युवराज नाईक टिपू हवलदार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते जनक विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे छत्तीसव्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशभरात नव्हे तर जगभरात साजरी होत असताना आज आम्ही मिरज आणि सांगलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त एक अनोखा उपकरण म्हणून बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे या संविधानाच्या प्रती आम्ही सर्वसामान्याला हक्क आणि अधिकार करायला पाहिजे या उद्देशानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्या वतीनं मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं शंभर प्रतीक वाटप करून आम्ही आज बा बाबासाहेबांची जयंती साजरी केलेली आहे मिरजमध्ये आंबेडकरांना जे अपेक्षित होतं संविधान वाचून आपल्या संविधानाचा हक्क आणि अधिकार हे सामान्य नागरिकाला वंचित घटकातील लोकांना करायला पाहिजे आपले न्याय हक्क हे बाबासाहेबांच्या अभिप्रेत असलेली जयंती साजरी करण्याच्या उद्देशानं आज आम्ही या संविधानाच्या प्रती सांगली आणि मिरजमध्ये आज वाटप करून आम्ही या बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे